नमस्कार मंडळी, तर आपण आलेलो आहे गणपती बघायला आणि आपण बघू शकता पाठी कांदिवली स्टेशन होतं. तर आम्ही कांदिवली स्टेशनपासून चालत आलेलो आहे आणि आमचा पहिलाच गणपती इकडे हां, तर तुम्ही बघू शकता, आता आपण एंट्री करतोय आतमध्ये.
स्टेशनच्या पुढेच आहे.
आता मी
बघा गाईस, स्टेशन पासून आपला पहिला गणपती आहे. हे बघा, हे बघा गाईस, आपला गणपती आहे हा पहिला गणपती. मोरया.
मंगल मूर्ती अरे 1, 2, 3, 4.
मोरया. गणपतीचा जय जयकार.
अरे गणपती बाप्पा
मोरया. ही आपली मंडळी आहे. हा अवधूत दादा, हा टाके दादा, ही कृतिका तुम्ही ओळखता त्याला, आणि हा अजय दादा. काढतोय मध्ये मध्ये. एवढी मोठी लाईन आहे गाईस, बघा. तर चला गाईस, आता आपलं पहिल्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे, प्राण प्रतिष्ठान. आता आपण पुढच्या गणपतीचे दर्शन घ्यायला चाललो आहे.
चार
चार कोकला. चला गाईस, तुम्ही पण या आमच्यासोबत. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि आपण आता बसने जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता, आपल्या स्टेशनच्या बाहेरच बस भेटेल आणि इथं कुणाला जरी तुम्ही विचारलं आणि इथं TC conductor सगळे आहेत, तुम्ही कुणाला जरी विचारलं चारकोपला कसं जायचं तर ते तुम्हाला सांगतील. तर नमस्कार मंडळी, आपण बघू शकतो आपल्याला 476 या बसमधून जायचं आहे आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, लाईन आहे.
476 म्हणजे 276.
ओके, ही बस लागलेली आहे. आता आपण चाललेलो आहे बस. तर आपण कांदिवलीला प्राण प्रतिष्ठान हा गणपती बघून झालेला आहे. तर आता पुढचा गणपती आपण बघायला जाणार आहे. ही आमची काय मंडळी कुठे गेली?
तर गाईस, आपण आलेलो आहे चारकोपच्या राजाकडं. तर बघा, आपण चारकोपला गणपतीचे दर्शन घ्यायला आलेलो आहे. हा चारकोपचा लास्ट स्टॉप आहे, सेक्टर 8. चला, तुम्हाला आपण दर्शन करतो तुम्ही. हे बघा गाईस, किती भारी डेकोरेशन केलं मंडळांनी. चला, आपण इकडून एक म्हणजे आज चला आपण जाऊ. बघा किती रम्य आणि सुंदर मूर्ती आहे. ही कृष्णाची रिलेटेड मूर्ती आहे. बघा गाईस, किती चांगली आहे.
आणि हा चारकोपचा चिंतामणी मागे होण्यास गणेश उत्सव.
त्याचं द्वार कसं मोठं आहे आणि काय डेकोरेशन केलेलं आहे. चला, आपण तुम्हाला दर्शन घेऊ चारकोपच्या राजाला. चला, मी एंट्रन्स घेतलेली आहे. इकडं लालबाग सारखी थीम आहे, फक्त इकडं खूप गर्दी आहे, फरक तेवढा. चला मग, चला गाईस, आपण आलेलो आहे चारकोपच्या पेशव्याला, त्यांचे दर्शन घ्यायला.
इकडं शाळेचे स्टॉल बिल लागणार नाहीत, रात्री लागणार, आता नाही लागणार शाळेचे, आता खुले नाही आहेत. हे बघा इकडं मेळा मेळा राईट्स बीच आहेत. इकडे हे स्टॉल आहेत. छोटा मेळा, मिनी मिनी मेला बघू शकतात. आणि आपण मंडपाच्या आत चाललेलो आहे आता. चला गाईस, आपण मंडपच्या आत जाऊ. आणि हा बघा चारकोपचा पेशवा, एकदम पेशवाच वाटतोय. इकडे डेकोरेशन चालू आहे आता, सध्या कंप्लीट नाही आहे. खूप चांगलं आहे.
कांदिवलीच्या श्रींची स्थापना 2013पासून चालू होत आहे. तर ही 2013, ही 14, ही 15, ही 16, ही 17, ही 18, ही 19, ही 20, ही 21, ही 22, ही 23. आणि ही आत्ताची मूर्ती किती सुंदर आहे बघा.
गाईज, चारकोपचा परमेश्वर बघा. चला तुम्हाला या गणपतीचे पण दर्शन देतो. डेकोरेशन भारी आहे, मंडप छोटा आहे. इकडे एक शिवलिंग आहे. तर चला आत दाखवतो. हा आहे टिश्यू पेपरची पहिली मूर्ती, मागे गणेश गणपती, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर गाईस आता बघा आपण आलोय चारकोपच्या श्री विघ्नहर्ताला. आणि बघा आत आताच किती भारी अशी मूर्ती आहे शिवाजी राजांची, छत्रपती शिवाजी राजांची. तर चला आपण आता आत जाऊ. चला गाईस आपण आज जाऊ. इकडे एंट्री डोर, हे दिलं एंट्री. चला गाईस बघा इकडे पण बसण्याची जागा आहे, लोक बसलेले आहेत मस्त. आणि हा चारकोपचा श्री विघ्नहर्ता आहे. बघा तुम्ही पण दर्शन घ्या, आम्ही पण दर्शन घेऊ.
तर मंडळी, ही चारकोपच्या सम्राटची एंट्रन्स गेट आहे. हा मुख्य द्वार आहे बघा. चला आतमध्ये, आम्ही तुम्हाला दर्शन देऊ चांगलं चांगलं. Let's go. बघा किती चांगला भारी एकदम डेकोरेशन केलेलं आहे. चारकोपचा सम्राट आहे हा. चला तुम्हाला आत दाखवतो, तुम्हाला दर्शन देतो आणि मी पण स्वतः घेतो. हा असा पडदा लावलेला आहे. इकडे पण लाईन आहे आणि लोक बसलेले आहेत. इकडे ड्रॉइंग कॉम्पिटिशन चालू आहे. बघा छोटे गणपती आपले. आता बघा चारकोपचा सम्राट, बघा चारकोपचा सम्राट असे गणपतीचे नाव आहे.
तर बघू शकता, खंडोबा देवांसारखी मूर्ती आहे.
या बघा गाईस, या गणपतीच्या पायांखाली एक असुरचं मृत होत आहे आणि हे साबित होतं गणपती बाप्पा कुठे पण असो, कसं पण असो, विघ्न आपले हल हल करतात त्या अशा राक्षसांना मारून. तुम्ही पण दर्शन घ्या, मी पण दर्शन घेतो. चला आमच्यासोबत बनत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
काय तुझं? हा, मला समजलं नाही, पण नीट सांग, नीट सांग. काय नाव तुझं? सुनील. काय ती पुढे काय?
इकडे काहीच काल गणपती बाप्पांचा जन्मोत्सव होता म्हणून इकडे पालखीचं नियोजन केलेलं आहे. बघा कसं चांगल्यापैकी गणपती बाप्पांचे खेळणे ठेवली आहे. गणपती बाप्पांना ठेवलंय आणि पालखीला पण सजवली आहे झोक्याला. आणि इकडे एका मुलगा झोका पण मारतो.